जेल रोड परिसरात वंचित बहुजन आघाडीच्या वतीने ईव्हीएम विरोधी जल आंदोलन करीत स्वाक्षरी म्हणून राबवण्यात आली. देशातील एक जबाबदार नागरिकांनी सुजन मतदार म्हणून माझा ईव्हीएम मशीनवर बिलकुल विश्वास राहिला नाही. तसेच निवडणूक ईव्हीएम मशीनवर न घेता बॅलेट पेपरवर झाली पाहिजे या मागणीला आज आमचा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने पूर्णपणे पाठिंबा असून यासाठी आम्ही आज ईव्हीएम विरुद्ध जन आंदोलन करीत स्वाक्षरी म्हणून राबवण्यात येत आहे. यावेळेस या ठिकाणी धुळे शहरातील विविध नागरिकांनी या ठिकाणी आपली सही करत या आंदोलनात सहभागी झाले. यावेळेस या कार्यक्रमाला वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा अध्यक्ष अरविंद निकम, जिल्हा संघटक शंकर अण्णा खरात यांच्या समवेत वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने आंदोलनात सहभागी झाले होते.
अध्यक्ष अरविंद निकम. संपूर्ण महाराष्ट्रभर श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशानुसार ईव्हीएम विरोधात जन आंदोलन गेल्या तीन तारखेपासून छेडण्यात आलेलं आहे. आपण सर्वांनी बघितलेलं आहे की ईव्हीएममध्ये मोठ्या प्रमाणात घोळ झाल्याच्या तक्रारी संपूर्ण महाराष्ट्रातून येत आहेत. या अनुषंगाने वंचित बहुजन आघाडीने सुद्धा या महाराष्ट्रभर सह्यांचं मोहीम राबवून आम्ही निवडणूक आयोगाला या प्रत्येक विधानसभा क्षेत्रातून दहा हजार लोकांच्या सह्या पाठवणार आहेत प्रत्येक विधानसभा क्षेत्रातून. या ठिकाणी सुद्धा आज श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या सूचनेनुसार आणि आज महापरिवार निर्माण निर्वाण दिवस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून आम्ही या ठिकाणी या कार्यक्रमाची सुरुवात केलेली आहे. या ठिकाणी आमचे वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी आमचे शंकरांना खरात, आकाश उपाध्यक्ष आकाश बागुल, आमचे मा भारतीय बौद्ध महासंघाचे राज्याचे उपाध्यक्ष सुरेश अण्णा लोंढे, आमचे ज्येष्ठ नेते आदर्श मार्गदर्शक तायडे आप्पा आणि त्याचप्रमाणे उपाध्यक्ष आमचे चंद्रमणी वाघ, त्याचप्रमाणे ब्लड फॉर बाबासाहेब आंबेडकर या संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर भामरे, त्याचप्रमाणे सामाजिक ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते संजय भाऊ, आमचे बुलंद तोफ विशाल भाऊ माले आणि त्याचप्रमाणे या ठिकाणी बरेच वंचित बहुजन आघाडीला चाहणारे विविध पदाधिकारी मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहून सह्यांच्या सह्या देऊन या ठिकाणी अभियानाला सक्सेस करत आहेत. जय भीम.
धुळे जिल्हा प्रतिनिधी माहेश्वरी शिसोदे.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या एम डी टी व्ही न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.